तेजस नटे समीर नटा प्रथम गोलंदाजी करणार आहेत. तो एक नामवंत असा खेळाडू या स्पर्धेचा आयोजक म्हणावा लागेल. चांगलं नियोजन केलेलं आहे तो म्हणजे संदीप कांबळे. चांगलं गोलंदाजी, परंतु चांगला बॉल टाकलेला होता, चांगला फटका मारला होता, तेवढं तितकंच क्षेत्ररक्षण करतो संदीप कांबळे. पुन्हा एकदा संदीप कांबळे सामना करेल तेजस नटे. सुंदर असा फटका मारलेला आहे आणि चौकार. आपल्या संघाची चौकारची धावसंख्या वाढवतोय आपल्या संघात. सुंदर असा त्रिफळाची झालेला तो तेजस नटे.
संयम, त्याला बॅटिंग देऊ नका, वाट लावून.
संदीप कांबळे यांच्यासाठी गौतम कांबळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मित्रांनो, गौतम कांबळे हे प्रत्येक खेळाडूला चांगलं प्रोत्साहित करत आहेत, चांगलं बक्षीस देऊन चांगलं त्या खेळाचा अभिनंदन करत आहेत. खरोखरच या गौतम कांबळे यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखरच चांगल्या खेळाडूंना चांगल्या खेळाला ते मानधन देऊन त्यांचा आत्मविश्वास वाढवत आहेत. धन्यवाद. सकाळपासून मला वाटतं सकाळपासूनच खर्च करतायत ते मंडळ मंडळासाठी चांगलं काम त्यांच्या त्यांच्याकडून या ठिकाणी होत आहे. आता मात्र एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे संदीप कांबळेसाठी. पाहूया संयम टू समीर, परंतु पहिल्याच चेंडूवर विकेट मिळवली होती. पहिल्या चेंडूवर धक्का दिलाय जय हनुमान सुतारवाडी संघाला. आता मात्र प्रकाश कांबळे नवीन नवीन बॅटर येतोय तो प्रकाश कांबळे.
युट्यूबला ना.
पाहूया, एक उंच बुरा असा खेळाडू आहे. मला वाटतं याच्या फटक्याला बसला तर छक्का का अट्टा जाईल, परंतु चांगली गोलंदाजी करतोय संयम. संयमानं गोलंदाजी करतोय तो संयम. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला पाहायला मिळते, परंतु तितकाच चांगलं फटका मारला येतो प्रकाश कांबळे यांनी आणि चौकार मिळवलाय.
सुंदर असं क्षेत्ररक्षण, परंतु नो बॉल असेल. पुन्हा एकदा संयम टू प्रकाश. सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय भीमज्योत संघर्ष संघाकडून. आता मात्र प्रकाश रूपात बाद झालेला आहे. बॅट्समॅन समीर समीर धामणकर. मला वाटतं समीर धामणकर यांनी षटकार मारलेला आहे. षटकार मारून बाद झालेला आहे ते समीर धामणकर. त्याची जागा घेण्यासाठी येत आहेत अश्विन नटे. मला वाटतं चार विकेट गेलेत त्या. संयमसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. संयमने मला वाटतं एका ओव्हरमध्ये चार विकेट घेतलेल्या. मित्रांनो, चांगली ओव्हर समाप्त झालेली आहेत. एक दुसऱ्या ओव्हर दोन दुसऱ्या ओव्हर अखेर संघाची धावसंख्या झाली होती की नऊ. सचिन सचिन धामणकर समीरची जागा गेलेली तो घेण्यासाठी आले तो समीर सचिन धामणकर. मला वाटतं त्याचाच बंधू. आता मात्र दुसऱ्या षटका अखेर संघाची धावसंख्या झाली ती नऊ, पाच विकेट नऊ, पाच बाद नऊ. आता मात्र सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळते जय हनुमान सुतारवाडी संघाकडून. प्रथम गोलंदाजीसाठी आले तो समीर आणि शेवटचा षटक घेऊन आले तो समीर आणि पहिल्याच बॉलवर हल्ला, पहिल्या चेंडूवर हल्ला चढवलाय तो सुतारवाडी संघाच्या खेळाडूने आणि पहिल्याच चेंडूवर चौकार मिळवलाय. पुन्हा एकदा समीर गोलंदाजीसाठी मार्क, गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा चौकार मारलेला आहे समीर याने. माफ करा, अक्षय यानं, अक्षय नटे यानं. पुन्हा एकदा समीर टू अक्षय. चांगलं मला वाटतं नो बॉल. पुन्हा एकदा चौकार. काहीसा भरकटलेली गोलंदाजी पाहायला मिळते. मला वाटतं तीन बॉलला तीन चौकार पडलेत आणि आता मात्र हा वाईट चेंडू समीर याचा. पाहूया समीर टू अक्षय पुन्हा एकदा, परंतु निर्धाव चेंडू जातो. चांगला चेंडू टाकलेला आहे तो समीर याने. पुन्हा एकदा समीर सज्ज. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू टाकलेला आहे तो समीर यानं.
समीर टू अक्षय खेळूया. मारा करेल समीर आणि सामना करेल तो अक्षय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण. मला वाटतं काही चेंडू तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय संयम यांच्याकडून. पुन्हा एकदा समीर गोलंदाजी मार्कवर आणि त्याला सामना करेल अक्षय नटे. मला वाटतं तिसऱ्या ओव्हर अखेर संघाची धावसंख्या झालेली आहे ती चोवीस. पंचवीस धावांचं आव्हान ठेवलेलं आहे ते बिनजोत संघर्ष संघासमोर. त्याच्यानंतर सामना. चला सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. बिनजोत भीमस्टार संघर्ष संघाने आपले दोन्ही बॅट्समन बॅटर मैदानात उतरायचे आहेत. मला वाटतं अमोल अमोलचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे. अमोल शेठ, आपण या ठिकाणी आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमचे मंडळ आपले शतश आभारी आहोत. धन्यवाद. संयम आणि संदीप प्रथम फलंदाजीसाठी आले ते संदीप आणि संयम. गोलंदाजीसाठी आले, गोलंदाजी मार्कवर आले ते समीर नटे. समीर नटे पाहूया सामन्याला सुरुवात. समीर नटे गोलंदाजी मार्कवर चांगला चेंडू, काहीसा न समजलेला संदीप याला निर्धाव चेंडू, परंतु पहिल्या चेंडूवर त्रिपाचित केलाय तो संदीप याला. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल समीर याची. आता मात्र समीरची जागा घेण्यासाठी आलाय तो. मला संदीपची जागा घेण्यासाठी आला तो Sameer. Sameer left hander, left hander batsman आणि मारा करेल तो समीर नटे. समीर टू समीर. मित्रांनो बॅट्समन समीर, गोलंदाज समीर. मला वाटतं डिक्लेअर झोन मध्ये एक धाव, मला वाटतं दोन धावा. पुन्हा एकदा ज्याच्या असं क्षेत्ररक्षण समीर धामणकर यांच्याकडून. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल समीर नटे यांच्याकडून. पुन्हा एकदा समीर, मला वाटतं वाईट बॉल, पंचांचा इशारा वाईट. चांगलं पंच काम पाहतात ते ऋतिक. डिक्लेअर झोन मध्ये एक धावेसाठी पुन्हा एकदा समीर टू समीर. चांगला चेंडू पटवला येतो, चौकार. आपल्या मला वाटतं शेवटच्या चेंडूवर एक चौकार आलाय, पहिला चौकार. आणि या पहिल्या षटका अखेर संघाची धावसंख्या झालेली आहे ती आठ, एक बाद आठ. दुसरं षटक घेऊन आले तो तेजस नटे, त्याला सामना करेल संयम. मला वाटतं no ball, no ball. Amol, Amol चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. मला वाटतं बाद झालेला आहे तो संयम आणि त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो हार्दिक. मला वाटतं मित्रांनो हार्दिक I P L सोडून मला वाटतं इथं आलेला आहे. मुंबई संघातून मला वाटतं त्याला काढून टाकला आणि तो आज भीमज्योत संघर्ष संघाकडून खेळतोय हार्दिक पांड्या. परंतु सुंदर अशी फलंदाजी म्हणावी लागेल हार्दिक पांड्याकडून. पहिल्याच चेंडूवर चौकार मारलाय. कुठे नाही, मला वाटतं डिक्लेअर झोन मध्ये चेंडू गेलेला आहे एक धावेसाठी. मारी रिक्षाचा ड्रायव्हर हार्दिक पांड्या, मुंबई संघाचा कॅप्टन, मला वाटतं आज या आपल्या बुड्डेवाडी नगरीमध्ये आलेला आहे. हार्दिक पांड्याचा Hardik Pandya no plus two. Tejas Nate काहीसा भरकटलेला अशी गोलंदाजी करतोय. मला वाटतं हार्दिक पांड्या हा कसोटी प्लेअर आहे आणि तेजस नटे यांना मला वाटतं मैदान कमी पडतोय.
दुसऱ्या संघ षटकाअखेर संघाची धावसंख्या झालेली वीस. आता मात्र पाच पाच धावांची आवश्यकता. सहा बॉल आणि सहा चेंडू आणि पाच धावा. गोलंदाजी मार्कवर अक्षय मते आणि त्याला सामना करेल समीर. स्ट्राईकला येतो समीर, नॉन स्ट्राईकला येतो हार्दिक. समीर टू अक्षय, अक्षय टू समीर. पाच बॉल पाच. रंगतदार अवस्थेत सामना. मला वाटतं नो बॉल. पाच बॉल चार धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा नो. एक धाव डिक्लेअर.
नऊ प्लस दोन.
म्हणजे एक धावाची गरज. वा, सुंदर असा सामना संपवलेला आहे तो समीर याने. चांगली गोल फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली समीर याच्याकडून. मला वाटतं.